नमस्कार मंडळी, आज आपण ऐकणार आहोत एक खूप जुनी पण तितकीच महत्वाची गोष्ट. एक अशी गोष्ट जी आपल्याला दिरंगाई करण्याच्या सवयीबद्दल खूप काही शिकवून जाते. आता खरं सांगा, कधीतरी महत्वाचं काम उद्या करू असं म्हणून पुढे ढकललं आहे की नाही? मला वाटतं आपल्यापैकी प्रत्येकानेच हे कधी ना कधी केलंच असेल. तर आजची आपली कथा आहे ना, ती बरोबर याच सवयीवर बोट ठेवते. तर मग चला थेट कथेतच जाऊया. गोष्ट सुरू होते दोन भिक्षूंपासून. त्यांना आपल्या गुरूंना म्हणजे गौतम Buddha आंना भेटायला जायचं होतं. त्यांचा उद्देश अगदी स्पष्ट होता, गुरूंना भेटायचं. पण झालं काय की त्यांचा आळस आडवा आला आणि मग सुरू झाली टाळाटाळ. आणि ही टाळाटाळ काही एक दोन दिवसांची नव्हती, तब्बल 3 महिने. विचार करा, पहिला महिना गेला, दुसराही गेला आणि शेवटी तिसरा महिना संपल्यावर कुठेतरी ते प्रवासाला निघाले. आणि जेव्हा ते एकदाचे पोहोचले ना, तेव्हा गुरूंनी त्यांच्या या दिरंगाईवर छानपैकी टिप्पणी केली. पण ते तिथेच थांबले नाहीत. त्यांना एक धडा शिकवण्यासाठी त्यांनी भूतकाळातली एक गोष्ट सांगायला सुरुवात केली आणि इथूनच आपली खरी गोष्ट सुरू होते. तर ही गोष्ट आहे बनारसच्या नदीतील आणि या गोष्टीचे मुख्य कलाकार आहेत तीन मासे. या तिघांची नावंही त्यांच्या स्वभावाला साजेशी होती. एक होता अतिचिंती, दुसरा अचिंती आणि तिसरा होता मिताचिंती. आता यातले अतिचिंती आणि अचिंती कसे होते? एकदम आळशी आणि थोडे लोभीसुद्धा. पण मिताचिंती तो नावाप्रमाणेच मित म्हणजे मोजकं आणि विचारपूर्वक बोलणारा, खूप सावध आणि शहाणा होता. तर झालं असं की हे तिघेही फिरत फिरत अशा ठिकाणी आले जिथे त्यांच्यासमोर दोन मार्ग होते. एक होता रानटी मुलूक, एकदम सुरक्षित नैसर्गिक जागा, आणि दुसरा होता माणसांचा प्रदेश, जिथे पावलोपावली धोका होता, म्हणजे कोळी, त्यांची जाळी, त्यांचे सापळे, सगळं काही. आता जो शहाणा होता म्हणजे आपला मिताचिंती, त्याने धोक्याची घंटा लगेच ओळखली. त्याने बाकी दोघांना स्पष्टच सांगितलं, अरे ऐका, हा परिसर अजिबात सुरक्षित नाहीये, इथे आपला जीव जाऊ शकतो, चला आपण आपल्या सुरक्षित जागी त्या रानटी मुलुखात परत जाऊया. पण म्हणतात ना, शाण्यांचा सल्ला कोण ऐकतो? त्याच्या मित्रांनी त्याच्या बोलण्याकडे साफ दुर्लक्ष केलं आणि इथूनच गोष्टीला एक अनपेक्षित आणि गंभीर वळण मिळालं. इशारा धुडकावून अतिचिंती आणि अचिंती अन्नाच्या लालसेपोटी पुढेच जात राहिले आणि थेट जाऊन अडकले एका कोळ्याच्या जाळ्यात. म्हणजे बघा, ज्या धोक्याबद्दल त्यांना सावध केलं होतं, नेमके त्याच धोक्यात ते स्वतःहून जाऊन पडले. फक्त एकाच चुकीमुळे एका क्षणात दोन जीव धोक्यात आले. दिरंगाई आणि हलगर्जीपणाची केवढी मोठी किंमत मोजावी लागली, नाही का?
पण गोष्ट इथेच संपत नाही. आता येतोय कथेचा सगळ्यात रोमांचक भाग. कारण आता अडकलेल्या मित्रांना वाचवण्यासाठी एक जबरदस्त योजना तयार होणार आहे.
आपला शहाणा मित्र मिताचिंती लांबून हे सगळं बघत होता. तो स्वतःशीच म्हणाला, हे दोघे मूर्ख आहेत, आळशी आहेत, पण त्यांना असं मरू देता येणार नाही. मला यांना वाचवलंच पाहिजे. बघा, चूक मित्रांची होती, पण जबाबदारी त्यांनी उचलली.
आणि मग त्याने एक अफलातून युक्ती लढवली. त्याने काय केलं माहितीये? आधी तो जाळ्याच्या प्रवाहाच्या वरच्या बाजूला गेला आणि जोरात पाण्यात उडी मारली, जणू काही एखादा मोठा मासा जाळ्यातून सुटून पळालाय. मग तोच डाव त्याने प्रवाहाच्या खालच्या बाजूला जाऊन खेळला, जेणेकरून कोळ्यांची खात्री पटावी.
आणि त्याची ही युक्ती बरोबर कामी आली. कोळ्यांना काय वाटलं? अरे छा, जाळ्यातले सगळे मोठे मासे निसटून गेले वाटतं. आणि याच गैरसमजामुळे त्यांनी अगदी निष्काळजीपणे एका कोपऱ्यातून ते जाळं ओढायला सुरुवात केली.
आणि तीच संधी होती. जाळं जसं ढिलं पडलं तसे ते अडकलेले दोन मासे सटकन बाहेर पडले आणि पुन्हा मोकळ्या पाण्यात आले. म्हणजे मिताचिंतीने फक्त विचारच नाही केला, तर योग्य वेळी योग्य कृती केली आणि त्यामुळेच त्याच्या मित्रांचे प्राण वाचले.
तर ही होती माशांची गोष्ट. आता आपण पुन्हा त्या दोन भिक्षूंकडे आणि त्यांच्या गुरूंकडे येऊया. बघूया तरी गुरूंनी या दोन्ही गोष्टींची सांगड कशी घातली.
गोष्ट संपल्यावर गुरूंनी एक लहानसा श्लोक म्हटला, ज्यात या कथेचं सार दडलं होतं. ते म्हणाले, ते दोघे कोळ्याच्या जाळ्यात अडकले आणि त्यांना त्या विचारवंताने वाचवून पुन्हा मुक्त केले. आणि मग त्यांनी तो खरा खुलासा केला. ते म्हणाले, कथेतला तो अतिचिंती म्हणजे तुमच्यापैकी एक, तो अचिंती म्हणजे दुसरा, आणि तो शहाणा मासा मिताचिंती तो दुसरा तिसरा कोणी नसून मी स्वतः होतो. तर या गोष्टीतून आपल्याला काय शिकायचंय? अगदी सोपं आहे. निष्क्रिय राहण्याची, दिरंगाई करण्याची एक किंमत मोजावी लागते. टाळाटाळ केली तर अपेक्षित संकटं समोर येऊन उभी राहतात. याउलट जर वेळीच विचारपूर्वक कृती केली तर आपण सुरक्षित राहतो आणि मार्गही निघतो.
तर मग हा सगळा विचार केल्यावर स्वतःला एक प्रश्न विचारून बघा. आपल्या आयुष्यात असं कोणतं क्षेत्र आहे जिथे थोडं कमी अतिचिंती आणि जास्त मिताचिंती होण्याची गरज आहे? म्हणजे कुठे आपण विचारपूर्वक आणि वेळेवर कृती करायला हवी?